नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार चारशे पन्नास नग. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन रुपये, सरासरी दर राहिले दोन रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली चौदा क्विंटल. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले नऊशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख बेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार चारशे पन्नास नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती राहुरी. आवक आलेली दोन हजार एकशे पाच नग. कमीत कमी दर राहिले दोन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठ रुपये, सरासरी दर राहिले पाच रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले एक हजार दोनशे रुपये. धन्यवाद.